कोणत्याही आरक्षणाचा प्रश्नामध्ये कोणी तिसऱ्यानीच त्याची पोळी भाजू नये ओबीसी संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हे माझा या पुढच्या प्रवासातला महत्वाचा विषय असेल प्रचाराची सुरुवात आमची खूप महिने आधी झाली उमेदवार उमेदवार प्रीतम ताई असतो आणि आता सुद्धा आम्ही कामाला लागले आमच्यावर पूर्ण जिल्हा कामाला लागलेला आहे लोकसभेमध्ये उद्घाटन करेन पण माझं विजन जिल्ह्यानी पाहिलंय मी पालकमंत्री असताना केलेला विकास जिल्ह्यानी पाहिलेला आहे माझ्यावर जिल्ह्याचा सबका साथ सबका विकास हे माझ्या जिल्ह्याने पाहिलंय आणि सबचा विश्वास सुद्धा मी पाहिलेला आहे मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या विजनवर मी न सांगता देखील माझ्या जिल्ह्याचा विश्वास नाही मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील बीड जिल्ह्यात आहे तुम्ही आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा सन्मान करते असं म्हटलंय तशा पद्धतीने तुम्ही या प्रश्नाला सामोर जाणार बीड जिल्ह्यात अतिशय मला असं सतत वाटतं की कोणत्याही आरक्षणाचा प्रश्नामध्ये कोणी तिसऱ्यानीच त्याची पोळी भाजू नये दोन समुदायांमध्ये वितुष्ट निर्माण होऊ न हे माझे प्रयत्न माझ्या जीवनामध्ये राहिलेले आहेत त्यांच्या योग्य मागण्यांचा मी सन्मान करते त्या योग्य मागण्या न्यायालयीन मार्गाने टिकल्या पाहिजे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेचाही मी सन्मान करते आणि त्याच्यात योगदान देण्याचाही शब्द देते ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हे माझा या पुढच्या प्रवासातला महत्वाचा विषय असेल जंगी स्वागत झाले तुमची भावना काय या स्वागतामुळे मी थोडीशी माझ्या अक्षरशः कमरे एवढे पुलाच्या ढिगाऱ्यात मी होते मी प्रभावित झाले आहे अत्यंत भावनिक झालेले आहे लोकांनी हे जेवढे स्वागत आहेत जेवढे फुलं माझ्यावर अर्पण केले त्याहून जास्त मत अर्पण करावे अशी अपेक्षा समोर उमेदवार त्यांना सापडेल उमेदवार त्यांचे नेते फार प्रगल्भ आणि प्रभावी आणि अत्यंत हुशार आणि अनुभवी आहेत शरदचंद्रजी पवार साहेब त्यांना उमेदवार सापडेल मला पूर्ण माहिती आहे मी कधी कुणाला लोकशाहीत कमी लेखत नाही जोही उमेदवार आहे तो प्रभावी आणि ताकद समजूनच मी निवडणूक मुंडे हे पहिल्यांदा त्या निवडणुकीमध्ये तुमच्या सोबत आहेत आज माझ्या मते महायुतीचे जे लोकांनी फोटो दिलेले आहेत त्या फोटोमध्ये जे फोटो आहेत ते आमच्यावर आहेत असं मला आज वाटत उद्या नसतील तर मी काय त्याच आता भविष्यवाणी करू शकत नाही आज मला असं वाटतं की ते आमच्या बरोबर आहे मी एक तुम् वक्तव्य केलं होतं मी ताईंना उचलून त्यांच्या जागेवर माझं वाक्य असं आहे उचलून बिचलून असं नाहीये स्वच्छ सुंदर मराठीत बोलले प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि ते मी करणारच नाही जानकर हे विकास आघाडी जात आहेत ते बघा तुम्ही नाही ते जोपर्यंत म्हणत नाहीत की मी गेलोय तोपर्यंत ते आमच्यावर आहेत गेलो त्या दिवशी बघू